मार्च एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या दहावी परीक्षेत चिकोडी तालुका सदलगा येथील C B S E English medium शाळेचा निकाल शंभर टक्के लागला असून शाळेच्या विद्यार्थिनी केंद्रात प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक घेऊन संस्थेचा नावलौकिक केला आहे. संस्थेतील विद्यार्थिनी कोमल जगताप पंच्याण्णव पूर्णांक शून्य आठ टक्के गुण मिळवून केंद्रात प्रथम, कुमार कौस्तुभ जोशी यांनी पंच्याण्णव टक्के गुण, पूजा वडगावे चौऱ्याण्णव पूर्णांक शून्य सहा टक्के तर अमृता पाटील चौऱ्याण्णव पूर्णांक शून्य दोन टक्के चौथा क्रमांक पटकावला आहे. एकावन्नपैकी एकावन्न विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवल्यानं शाळेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यामध्ये एकवीस विद्यार्थी डिस्टिंक्शन, सव्वीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर चार विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. यशस्वी विद्यार्थ्यांचं शाळेचे चेअरमन प्रकाश पाटील, मुख्याध्यापक सय्यद सर यांच्यासह सर्व शिक्षकवृंद व पालकवर्गाचं मार्गदर्शन लाभलं. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.